श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आज नवीन चेहरे तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. ही बहीण आहे, ही माझी सख्खी मावस बहीण आहे आणि ती सुद्धा कागलमध्येच असते. आणि ही मावशी आहे, सेम आमच्या आईसारखी दिसते बघा ती पण. आणि तिच्याकडे पण म्हणजे तिच्या घरात पण सातेसरा आहेत. तर तिचा आज नदीचं जे परडी वगैरे सोडायची असते ना, ती सोडायची होती म्हणून मी पण गेलेले पोळ्या करायला. आणि तेला तेलाची पोळी ती कशी करते बघा, थोडक्यात पद्धत मी त्यांची दाखवत आहे. यांच्या इकडे पण तेलाच्याच पोळ्या लागतात. मला तेलाची पोळी अजिबात येत नाही, येत नाही म्हणण्यापेक्षा कधी ट्राय केलीच नाही सोडा, कारण खातच नाहीत. तेलाची पोळी कसं होतं तर गरम गरम असते त्यावेळेस खावी लागते. ज्यावेळी ती शिळी पोळी होते ते खूप वातड होते. आणि पिठाची पोळी कशी असते, एक दोन दिवस जरी ठेवला तर आहे तशी मऊ राहते. त्यामुळे आमच्यात आणि तेलाच्या पोळीमध्ये पुरण कमी बसतं आणि पिठाच्या पोळीमध्ये कसं होतं तर पुरण जास्त बसतं. आमच्यात जास्त पुरणाच्या अशा म्हणजे एकदम गबगबीत पोळ्या लागतात दूध पोळी खायला. त्यामुळे तेलाची पोळी आमच्या घरात आवडत पण नाही, म्हणून मी कधी केली पण नाही ती ट्राय. पण एकदा नक्की करून बघणार आहे. शेवटच्या एक दोन पोळ्या ठेवायच्या आणि तेलाची करून बघायची. पण तसं पण करून चालत नाही, कारण की तेलाच्या पोळीला पीठ हे एकदम असं मऊसूत लागतं, म्हणजे त्याचं पीठ वेगळंच असतं तेलाच्या पोळीचं, आणि पिठाच्या पोळीचं कसं असतं तर पीठ थोडं घट्ट असतं, त्यामुळं ते वेगळं आणि हे वेगळं असतं. आता नदीचं करायचं म्हणजे कसं असतं बघा, नदीच्या याला कट असतो, प्रत्येकांचा कट वेगवेगळा असतो. आणि कटाच्या पोळ्या त्या तिकडं बारक्या करत आहेत त्या म्हणजे निवदाच्या पोळ्या आहेत, निवदाच्या म्हणजे कटाच्या पोळ्या आहेत. त्या कटाच्या पोळ्या आहेत त्या अजिबात एकही पोळी घरामध्ये ठेवायची नसते, ती परडीबरोबर सगळ्या पोळ्या द्याव्या लागतात. मग नदीवर कितीही माणसं जेवली तरी चालतील, पण घरात ती पोळी ठेवायची नाही. जी माणसं जेव गेलेली असतात ती जेवतात आणि राहिलेली पोळ्या पोळ्या असून दे किंवा जेवण असून दे, ते सगळं मग नदीत सोडायचं असतं. हा कट मी सुद्धा करते मैत्रिणींनो, कारण माझ्याकडे पण सात्यासर आहे, त्यामुळे तीन वर्षातनं एकदा हा कट करावाच लागतो नदीचा. थोडक्यात काय तर सात्यासरांना जेवू घालायचं असतं तीन वर्षातनं एकदा, त्यासाठी हा कट करून म्हणजे हे सगळं करावं लागतं. खूप असतं यात पण.
आणि काहीही चुकवून सुद्धा यामध्ये अजिबात चालत नाही. कोणाकोणाकडे अशी पद्धत आहे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. दोन सव्वा दोनला आम्ही चालू केलेलं पोळ्या करायला. त्या पोळ्या झाल्या मला वाटते चार साडेचार वाजता झाल्या. आणि ह्या ज्या आहेत ताई आहेत ह्या तिच्या चुलत जावा आहेत सगळ्या. पण बरं असतं बघा एकत्र असं सगळीजण असलीत की बरं असतं.
ए मनी खायला गे ग. नमू तुझं ऐकलं की ते?
हं.
नमू हाच जरा तुझा परवाचा व्हिडिओ मी टाकला बघितलीस काय?
बघितला की.
हाय हाय साहिल हाय.
थांब पाणी पितो.
अरे बोल की काय ते बोला, आपलं नाव सांगा.
काय बोल माझं
सांग की रे.
जातोय मी.
अरे सांग की. हे बघ गेलंच ते. मग सांग, मग तुझं शिक्षण सांग, काय करतोय सांग.
मी होय, माझा डिप्लोमा झाला.
हा हा मग आता जॉब
जॉब आता किर्लोस्करला.
कसला डिप्लोमा झालाय?
इलेक्ट्रिकल.
झालाय व्हय.
होय.
मग डिप्लोमामध्ये म्हणजे काय माहिती सांग की जरा.
डिप्लोमा म्हणजे काय, इलेक्ट्रिकलमध्ये झाला.
हां हां किर्लोस्करला काय काम आहे?
किर्लोस्करला जनसेटला.
होय, म्हणजे काय असते रे?
होय. जनरेटर.
हां हां मग बस.
बस की. बस की एवढंच की.
आपली काय इच्छा? नम्रता माळी. अगं सांग की.
नाही.
का ग, कॉलेज झालं?
झालं की.
झालं? मग काय करायलास
काय नाही, आता सुट्टी पडल्या.
मग?
आता टायपिंगच लावणार.
तुझी इच्छा काय, काय व्हायची इच्छा आहे?
Chemical engineering.
Chemical. मग त्याच्यासाठी काय काय लागते शिकायला?
शिवाजी विद्यापीठ युनिव्हर्सिटीला ऍडमिशन टाकणार आहे केमिकल इंजिनिअरिंग.
हम्म हम्म.
खरंच आहे की.
निकाल लागला बारावीचा?
नाही अजून.
हम्म. आपण काय आणला?
आपण कोथिंबीर आणली.
कितीला पेंडी ग? चांगले की
दहा रुपये.
चांगले घर. आणि त्यानंतर बटाटे भाजी मी बनवलेली आहे. खूप छान झालेली बटाटे भाजी. जवळजवळ दोन किलोची भाजी होती बटाट्याची, कारण नदीवर आणि इथं घरात खायला सुद्धा पाहिजे होती, त्यामुळे दोन किलो बटाट्याची भाजी केली. सगळे एकत्र आले की ती मजा एक वेगळी असते बघा, खूप छान वाटतं. आणि असा हा कार्यक्रम आमच्या आईच्यात पण तीन वर्षातनं एकदा असतो आणि माझ्यात पण असतो. आणि ही आता पहिल्यांदाच परडी सोडत आहे, नाहीतर त्यांच्यात एकत्र सगळं मिळून करतात. आणि नदीवर परडी अशा प्रकारे भरतात बघा.
ज्वारी जी असते, ज्वारीची धाटा असतात बघा, त्याच्यापासून अशी परडी बनवतात.
तरी गुंड हा.
आणि ही नदी आहे ती कागलची दूधगंगा नदी आहे.
हे दोन
सात ठिकाणी अशी विडं ठेवली जातात, त्याच्यावर खारी, खोबरं, बदाम, सुपारी सगळं ठेवायचं. तसंच सात दिवं, सात मुटकं, सात फळं अशी कणकेची बनवलेली असतात ती ठेवतात.
हे नुसता
तसे सात केळं, सात लिंबू असं सगळं मांडतात.
यात
आणि परत पोळ्या ज्या चौदा पोळ्या असतात, म्हणजे दोन दोन ह्याच्या सात ठिकाणी चौदा पोळ्या ठेवल्या जातात.
गांड्या गावला त्यात
परत लिंबू, सात लिंबूसुद्धा लागतात. भरपूर साहित्य याला लागतं आणि काही चुकवून सुद्धा चालत नाही, कारण की आपण तीन वर्षातनं एकदा करायचं असतं.
बाहेर दे त्याला वरती केलं नाही वाती घालायचं
परत आमटी, भात, सांडगे, दही सगळं दिलेलं होतं,
आणि इथं बाहेर
वाती नाही आणायला
बटाटे भाजी सगळं दिलेलं होतं. आणि ते सगळं निवदावर असं भरायचं असतं. कोणाकोणाकडे अशी पद्धत आहे कमेंटद्वारे मला नक्की सांगा.
बुडवून बुडवून घालायचं वारं नाही
आणि त्या दिव्यातनी परत तेल वगैरे घालून दिवे लावतात आणि मग नदीत ती परडी अशी सोडली जाते.
ते बांधाय
येऊ दे मर्दा.
खूप छान दिसतं वाहत्या पाण्यात ज्यावेळी आपण परडी सोडतो आणि सगळे दिवे पेटलेले असतात त्यावेळी खूप म्हणजे मस्त वाटतं.
हॅलो हॅलो होय होय
वाहत्या पाण्यात परडी सोडताना काही यांनी शूट केलेलं नाही, पण परडी ज्यावेळी आपण पाण्यात सोडतो आणि ते दिवे सगळे असे प्रज्वलित झालेले असतात त्यावेळी खूप
आमटी आमटी
घालायचं सगळं घालायचं एका कडं
छान वाटतं. परडी सोडतात आणि जी गेलेली माणसं असतात ती मग जेवण वगैरे येतात.
वाती काय काय जरा जरा हे जायचं मन आहे.
मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
आहे
कसं होतं व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं, कमेंट करणं विसरून जातं, तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत जावा.
नाही बॅटरी बस झाली. ते बाहेर काढायचं एक पदराव भरायचं पाणी खाली पडवायचं.
चला तर पुन्हा.
होय मग
भिजली तर भिजली त्याला काय सांगतो चालतंय ना.
भिजते काय त्याला काय होतं
काय दिव्याला लागता कामा नये संतोष.
तरी हे नंतर काढत खाली.
काढायचं खाली गेल्या दिवं लाव्या चालतंय.
हा हा सेंटरचा एक लावा आणि धरून तिथं काढूया.
एक मोठा लाव्या तेवढा.
ते धराई जाताना घेऊन धरून जायला लागणार आहे. तिथनं वाट एक चांगली होती मर्दा.
नाही काढायचं काढायचं म्हणजे.
हे गहू त्यात आहेत बघ त्यात घे ते. हे दिवस नाही ना आता भरायला गेलं. व ये काय करायचं आता मग पर्याय त्याला तिने वेळ केला आहे.
आता हे त्यांची सेवा चालू आहे. तर काय करूया सांग, पर्याय त्याला कुठला कुठं आहे तुझ्या?
काय ते किती हे ठेव की. हे ताराच मागे घेता.
तूच कुठं आहे म्हणा. माझ्या आता भरायला गेलो. य य काय करायचं त्याला पर्याय त्याला? किती वेळ केला बा. आता हे त्यांची सेवा चालू आहे. तर काय करूया सांग, पर्याय त्याला कुठला कुठं आहे तुझ्या?
काय ते किती हे ठेव. हे ताराच मागे घेता.
तूच कुठं आहे म्हणा.
परसू पाया पडी परसू.
आणि परडे वगैरे सोडून आल्यानंतर मी वगैरे जेवले आणि आलो आम्ही मग परत, कारण सकाळी हे कामाला जाणार होते, त्यामुळं तरी पण यायला मला साडेनऊ ते पावणे दहा वाजलेले होते. तेलाची पोळी दिसायला चांगली दिसते, पण गरम गरम असतानाच ती खावी लागते. गार झाली की अजिबात चांगलं वाटत नाही.